श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद. घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद. गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली. हो माझी योगी राजमाऊली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. अक्कलकोट स्वामी.
एक तारी गाते गुरुनाम समर्था.
धागा स्वामी नामाचा या अद्भुत आणि सुंदर आध्यात्मिक कुटुंबाची एक सदस्य आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. पुन्हा एकदा नम्र विनंती, सगळ्यांनी प्लीज आसनस्थ व्हा, बसून घ्या. आपण छान हा पूर्ण सोहळा आज एन्जॉय करणार आहोत आणि एक सुंदर सोहळा साजरा करायला जमलोय. धागा स्वामी नामाचा या कुटुंबाबद्दल, जो आध्यात्मिक कुटुंबाबद्दल मी जे आत्ता उल्लेख केला तुम्हाला सगळ्यांना, त्या कुटुंबाला ह्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये 8 वर्ष पूर्ण झाली आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि हाच वर्धापन दिन आपण सगळे आज एकत्र मिळून जल्लोषात आनंदात साजरा करण्यासाठी इथे एकत्र जमलोय. सुरुवातीलाच श्री अशोकजी बुंदेला यांना विनंती करीन की त्यांनी आपली बासरी कला श्री स्वामीचरणी अर्पण करावी. सगळेजण तयार असतील तर श्री अशोकजी. खूप खूप धन्यवाद श्री अशोक बुंदेलाजी. टाळ्यांचा आवाज, टाळ्या वाजत राहू दे, मोठ्यांदा आवाज येऊ दे. असतो मा सद्गमया, तमसो मा ज्योतिर्गमया, मृत्योर्मा अमृतंगमया. ओम शांती शांती शांती.
तुझी उत्तरोत्तर अशीच व्हायलिनमध्ये प्रगती होत राहो आणि स्वामी कृपा तुझ्यावर अखंड बरसत राहो. मंजुषाताईंबरोबर आज विशेष नामस्मरण आपण घेतोय. त्यांना विनंती करते की नामस्मरणाला सुरुवात करूया.
ब्रह्मांड नायक राजाधिराज सद्गुरुराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरुराज श्री स्वामी समर्थ महाराज की.